शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपल्या खतांचा खर्च वाढतोय पण उत्पादन आपल्याला तितकं भेटत नाही का? मग हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आपण जाणून घेणार आहे NPK 9 24 24 खतांची संपूर्ण माहिती. 9 24 24 खतामध्ये कोणते घटक आहेत ते आपण आधी जाणून घेऊया. तर या खतामध्ये 9% नायट्रोजन आहे, 24% फॉस्फरस आहे आणि 24% पोटॅश आहे. त्याचबरोबर या खतामध्ये आपल्याला सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य मिळतात. तर पिकांवर 9 24 24 खताचे काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. तर पिकांची झपाट्याने वाढ होते, मुळे मजबूत होतात, फुलोरा आणि फळधारणेमध्ये वाढ होते, पिकांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपल्या उत्पादनामध्ये 10 ते 15% वाढ होण्याची शक्यता असते, फळांचे वजन वाढते, पिकाची गुणवत्ता सुधारते, फळांचा आकार, रंग आणि चव सुधारते. या खतामुळे खतावरील खर्च कमी होतो, कारण एकच खतात अनेक पोषक तत्वे असल्यामुळे आपल्याला जे भरपूर फायदे मिळतात. असे भरपूर फायदे आपल्याला 9 24 24 खताचा वापर केल्यामुळे मिळतात. आता हे खत वापरण्याची योग्य वेळ कोणती ते आपण जाणून घेऊया. या खताचा वापर आपल्याला पेरणीपूर्वी किंवा पेरणीनंतर 30 ते 45 दिवसांनी करायचा आहे. त्याचे आपल्याला चांगले फायदे मिळणार आहेत. पिकांच्या फुलोरा अवस्था येण्या अगोदर आपण हे खत वापरलं तर आपल्याला चांगली फळधारणा आणि फुलधारणा मिळणार आहे. त्याचबरोबर या खताचा वापर आपण बेसल डोसमध्ये सुद्धा करू शकतो. फक्त आपल्याला हे खत माती आड करायचं आहे तरच याचे चांगले रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत. आणि या खताची जी बॅग आहे ती 40 किलोची मिळते. तर आता हे खत आपल्याला कोणत्या पिकांमध्ये वापरायचं आहे जेणे आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील? तर ऊस, सोयाबीन, मका, भात, कांदा, टोमॅटो, भेंडी, डाळिंब, केळी, द्राक्षी, फळबागा या पिकांमध्ये आपल्याला या खताचा वापर करायचा आहे आणि या खताचे भरपूर चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. तर शेतकरी बांधवांनो, खत निवडताना त्यात काय आहे हे समजून खत निवडा. 9 24 24 हे खत योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेस वापरलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये चांगली वाढ होणार आहे. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ER farmer चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.